पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नेहमी शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सन्मान निधीच्या रकमेबद्दल स्वतःची पाठ थोपटून घेत असतात. मात्र केंद्र सरकारने स्वामीनाथन आयोगाचे सूत्र लागू केले असते तर प्रत्येक कापूस उत्पादक शेतकऱ्याने पंतप्रधान सन्मान निधीला 6,000 रुपये देऊनही प्रति हेक्टर 25,000 रुपये उत्पन्न मिळवले असते. अमेरिकेने 27 ऑगस्ट 2025 पासून भारतीय कापड उत्पादनांवर 50% आयात शुल्क लागू केले आहे, ज्यामुळे वस्त्रोद्योग निर्यातीवर परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. मात्र एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की अमेरिकाला जी होणारी निर्यात आहे ही भारताच्या एकूण कापड निर्मितीच्या केवळ 6% आहे आणि उद्योगाच्या एकूण मूल्याच्या 1.5%पेक्षा कमी आहे. त्यामुळे निर्यात केंद्रित धोरणाच्या ऐवजी देशांतर्गत अर्थव्यवस्थेचे सबलीकरण करण्याची आवश्यकता भारताने आता समोर ठेवली पाहिजे. देशामध्ये कापसाचे सूत कातत कातत स्वातंत्र्याचा लढा विकसित झाला, तर स्वातंत्र्योत्तर कालखंडातील महाराष्ट्रात चाललेली कापूस एकाधिकार योजना राज्यात मानबिंदू म्हणून एका काळात गणली गेली. मात्र जागतिकीकरणाच्या कालखंडात हाच कापसाचा धागा शेतकऱ्यांचा गळफास बनला आहे का, हाही मोठा प्रश्न आहे. केंद्र सरकारने कापूस आयातीवरील शुल्क 11%वरून शून्यावर आणल्यामुळे वाढणाऱ्या कापूस आयातीने उत्पादकांना आणखी कोणत्या संकटांना तोंड द्यावे लागणार आहे, हाही गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. जागतिक कापूस उत्पादनातील सुमारे 25% योगदानासह आणि 120.55 लाख हेक्टर जमिनीवर कापूस लागवड करणारा भारत हा जगातील सर्वात मोठा कापूस उत्पादक देश आहे. असे असताना कापूस उत्पादकांना धोरणात्मक दुर्लक्षाचा सामना करावा लागतो, ज्यातून उत्पादकांना गंभीर परिस्थितीला तोंड द्यावे लागत आहे. कापसावरील 11% आयात शुल्क रद्द करण्याचा केंद्र शासनाचा निर्णय हा शेतकऱ्यांपेक्षा आंतरराष्ट्रीय व्यापार संबंध आणि औद्योगिक हितसंबंधांना प्राधान्य देणाऱ्या शेतकरी विरोधी उपाययोजनांच्या मालिकेतील पुढचा टप्पा आहे. केंद्र सरकार 23 प्रकारच्या शेतीमालाचा किमान हमीभाव म्हणजे MSP निश्चित करते. ही हमीभाव ठरवण्याची पद्धत C2 plus 50% सूत्र म्हणजेच सर्व वास्तविक उत्पादन खर्चासह अधिक 50% नफा मार्जिन यावर आधारित लागू करण्यासाठी राष्ट्रीय शेतकरी आयोगाने म्हणजेच स्वामीनाथन आयोगाने शिफारस केली आहे. याच सूत्राप्रमाणे शेतीमालाच्या हमी किमतीचा कायदा करावा असा आग्रह देशातील शेतकरी आंदोलनाने धरला आहे. याबद्दल 9 डिसेंबर 2021 रोजी लेखी आश्वासन देखील केंद्र सरकारने आंदोलकांना दिले आहे. सरकारने याबद्दल नेमलेल्या कमिटीच्या 23 बैठका झाल्या, परंतु कोणतीही कृती केली नाही. शेतकरी हक्कांना कायदेशीर अधिष्ठान देण्याचे सरकारने टाळले आहे. यामुळे बाजारपेठांच्या किमतीवर होणारे चढउतार याच्या हेलकाव्यात शेतकऱ्यांना अस्थिर व असुरक्षित बनवले आहे. सरकारच्या स्रोतावर आधारित माहितीनुसार 2025-26साठी मध्यम प्रकारच्या कापसासाठी हमीभाव प्रति क्विंटल 7,710 रुपये, तर C2 plus 50% हे सूत्र जर वापरलं असतं तर हीच MSP प्रति क्विंटल 10,075 रुपये होते. यातून प्रति क्विंटल 2,365 रुपयाची लूट शेतकऱ्यांना सोसावी लागत आहे. देशभरातील एकूण उत्पादनाशी जर या तुटीचा हिशोब लावला तर 2024-25मध्ये CCIद्वारा खरेदी केलेला कापूस हा 52.5 लाख मेट्रिक टन आहे. या उत्पादनात शेतकऱ्यांना झालेला संभाव्य तोटा जर आपण पाहिला तर 52.5 लाख मेट्रिक टन म्हणजेच प्रति क्विंटल मागचा तोटा जर पाहिला 2365 तर 12,416 दशलक्ष रुपये याप्रमाणे शेतकऱ्यांना तोटा सोसावा लागत आहे. हा एकूण कापूस उत्पादनाचे केवळ 34% आहे. याशिवाय अन्य शेतकऱ्यांना यापेक्षाही कमी किमतीत आपला कापूस विकावा लागला आहे. त्याचा हिशोब केल्यास देशभरातील एकूण शेतकऱ्यांना कापूस उत्पादनात C2+ 50% सूत्रानुसार किंमत न मिळाल्याने झालेला तोटा याची मोजदाद अगदी हमीभावाप्रमाणे केली तरीही रक्कम अंदाजे कापूस उत्पादन 154.41 लाख मेट्रिक टन यानुसार हा तोटा 36,518 दशलक्ष रुपयांपेक्षा जास्त असल्याचे सांगता येईल. 8 एप्रिल 2025 रोजी केंद्र शासनाच्या वृत्तनिवेदनानुसार एकूण कापूस उत्पादनाचे 34% खरेदी म्हणजेच 52.5 लाख मेट्रिक टन कापूस खरेदी CCIद्वारे 2024-25 हंगामात केली आहे. यातून MSP आणि C2+ 50%च्या शिफारस केलेल्या किमतीतील तफावतीचा भारतीय कापूस उत्पादक शेतकऱ्यांवर होणाऱ्या महत्त्वाचा आर्थिक परिणाम स्पष्ट होतो. A2+ FLच्या आधारावरील सध्याची MSP गणनाची पद्धत शेतकऱ्यांवर अन्यायकारक आहे. तसेच सर्व कापूस MSP किमतीवर विकला जात नाही आणि वास्तविक बाजारभाव हे वेगवेगळे असतात. सरासरी खुल्या बाजारातील किमती 5500 ते 6500 रुपयांच्या श्रेणीत आहे आणि 6000 रुपये प्रति क्विंटल ही सरासरी किंमत धरली तर फक्त 2024-25 या वर्षासाठी अंदाजित तोटा 36,903 कोटी असू शकतो. गेल्या 11 वर्षात कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी सहन केलेल्या संचित तोट्याचा विचार करा. अंदाजावर आधारित 2024-25 वर्षामध्ये 1 हेक्टर कापूस लावणाऱ्या शेतकऱ्याला 33,000 रुपयांचा तोटा झाला आहे. पंतप्रधान मोदी नेहमी शेतकऱ्यांना वितरित केली जाणाऱ्या पंतप्रधान सन्मान निधीच्या रकमेबद्दल स्वतःची पाठ घेतात. मात्र जर केंद्र सरकारने स्वामीनाथन आयोगाचे सूत्र लागू केले असते तर प्रत्येक कापूस उत्पादक शेतकरी आपल्या पंतप्रधान सन्मान निधीला 6,000 दान केल्यानंतर सुद्धा प्रति हेक्टरी 25,000 रुपये उत्पन्न मिळवू शकला असता. मित्रांनो, दिलेली माहिती आपल्याला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांनाही शेअर करा. धन्यवाद.